नमस्कार. रिलायन्स उद्योग समूहाचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांचे धाकटे चिरंजीव अनंत अंबानी आणि radhika merchant हे अवघ्या काही तासात विवाह बंधनात अडकणार आहेत. मुंबईतल्या जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये हा शाही विवाह सोहळा पार पडणार आहे. आजपासून ते चौदा जुलैपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या शाही विवाह सोहळ्यात जगभरातून सेलिब्रिटी, बिझनेसमन आणि राजकारणातले नेते उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यासाठी जिओ वर्ल्ड सेंटर सजवण्यात आलंय, तर अँटिलिया सुद्धा सजलंय. नुकत्याच पार पडलेल्या हळदीला सेलिब्रिटींची मांदियाळी पाहायला मिळाली. तर सनई चौघडे हे बाजू लागलेले आहेत आणि आज जिओ वर्ल्ड सेंटरच्या बाहेरचे हे दृश्य आहेत. केवळ देशभरातले नाही तर जगभरातले सेलिब्रिटी हे या सोहळ्यासाठी मुंबईत दाखल झालेले आहेत. अ, अलिशान कार्स, वेगवेगळ्या सेलिब्रिटींच्या सजवलेल्या या सगळ्या कार्स जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये दाखल होत आहेत. अक्षरशः अख्ख्या बॉलिवूडची मांदियाळी ही आपल्याला या लग्न सोहळ्यामध्ये पाहायला मिळते आहे. याआधी सुद्धा जे विविध कार्यक्रम पार पडलेले होते त्या कार्यक्रमांमध्ये सुद्धा वेगवेगळे परफॉर्मन्स आणि, अ, बॉलिवूड सेलिब्रिटींची हजेरी आपल्याला पाहायला मिळाली होती. एवढंच काय तर हॉलिवूड सेलिब्रिटींनी सुद्धा एकापेक्षा एक जबरदस्त परफॉर्मन्स दिलेले होते आणि आज या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं जगभरातल्या महागड्यातल्या महागड्या अशा सगळ्या कार्स सुद्धा मुंबईच्या रस्त्यावरती, अ, पाहायला मिळत आहेत. या जिओ वर्ल्ड सेंटरच्या बाहेर पाहायला मिळत आहेत. संपूर्ण हा परिसर जो आहे तो सनई चौघड्यांनी, अ, ढोल, वेगवेगळी जी वाद्य आहेत त्यांनी घुमतोय आणि या सगळ्या परिसरामध्ये सध्या मंगलमय असं वातावरण पाहायला मिळतंय. केवळ देशभरातच नाही तर जगभरात या लग्नाची चर्चा आहे. अतिशय शाही पद्धतीनं हा विवाह सोहळा पार पडतोय. मुकेश अंबानी यांचे धाकटे चिरंजीव अनंत यांचा हा विवाह सोहळा आहे आणि radhika merchant यांच्यासोबत, अ, त्यांचा विवाह सोहळा आज पार पडतोय. यानंतर पुढचे तीन दिवस विविध कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेले आहेत.
अनंत अंबानी आणि radhika मर्चंट यांच्या लग्नाकरिता मोठी सुरक्षा व्यवस्था इथे तैनात करण्यात आलेली आहे. खास करून ज्या पद्धती सध्या मी अँटिलिया परिसरामध्ये आहे, या अँटिलिया परिसरामध्ये अनेक V V I P guest असणार आहे. त्यांची गर्दी आणि व्ही आय पीची गेस्टची सुरक्षा बघता अंबानी जो परिवार आहे त्या संपूर्ण परिवाराला झेड प्लसची सिक्युरिटी राहणार आहे. सोबतच लग्नासाठी या संपूर्ण I S O S म्हणजे सेटअप सिक्युरिटी राहणार आहे, ज्यामध्ये इंटिग्रेटेड सिक्युरिटी ऑपरेशन सिस्टम इथे सेटअप करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये एन एस जीची टीम आहे, त्यानंतर पॅरामिलिटरी फोर्सेस आहे, सोबतच दोनशे इंटरनॅशनल सिक्युरिटी गार्ड असणार आहे, तीनशे सिक्युरिटी मेंबर्स असणार आहे, शंभरपेक्षा जास्त मुंबई पोलीस आणि वाहतूक जवान पोलीस जे आहे त्यांना तैनात करण्यात आले आहे. सोबतच शंभरपेक्षा जास्त प्रायव्हेट जेट देखील असणार आहे. पंचवीसपेक्षा जास्त इथे वेडिंग व्हेन्यू जो आहे, जिथे लग्नाची लग्नस्थळ आहे तिथे व्हॅनिटी व्हॅन असणार आहे. मोठी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. आणि जर बघितलं पॅरामिलिटरी फोर्सेस जे आहे ते शस्त्रधारी पॅरामिलिटरी फोर्सेस आहे. वाहतूक व्यवस्था सांभाळण्याकरिता इथे मोठ्या संख्येनं वाहतूक पोलीस देखील तैनात करण्यात आलेले आहे. एन एस जी गार्ड देखील आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये जर बघितलं आपण तर पूर्ण सुरक्षा व्यवस्था जी आहे, एक सोबतच संपूर्ण हा जो परिसर आहे हा संपूर्ण सजवण्यात आलेला आहे. रंगीबिरंगी रोषणाई देखील करण्यात आलेली आहे. आणि सोबतच जेव्हा सायंकाळ होईल आणि जेव्हा हे संपूर्ण परिसरामध्ये रोषणाई होईल तेव्हा अभूतपूर्व चित्र इथे पाहायला मिळणार आहे. एकीकडे सुरक्षा व्यवस्था आणि दुसरीकडे रोषणाई, या सगळ्यांच्या माध्यमातून एक अभूतपूर्व लग्न लग्न सोहळा होण्या इथे लग्न सोहळा जो आहे तो घडवून आणण्याचा प्रयत्न होत आहे. मुंबईवरून व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह प्रशांत रामदास, न्यूज एटीन मुंबई.
आता हा शाही विवाह सोहळा तीन दिवस चालणार आहे. शाही विवाह सोहळा बारा जुलैला विवाह होईल, शुभविवाह आहे. तेरा जुलैला शुभ आशीर्वाद असणार आहेत आणि चौदा जुलैला मंगलोत्सव असणार आहे. त्यामुळे विविध रंगारंग अशा कार्यक्रमांचा सुद्धा रेलचेल यावेळी असणार आहे. धार्मिक विधींची रेलचेल असणार आहे. अनंत अंबानी आणि radhika मर्चंट यांच्या ग्रँड विवाह सोहळ्यासाठी केवळ भारतातून नाही तर जगभरातले दिग्गज उपस्थित आहेत. मग यात उद्योगपती आहेत, व्यावसायिक आहेत, सेलिब्रिटी आहेत, राजकारणी आहेत आणि या सगळ्यांची ही उपस्थिती खूप काही सांगून जाते. अंबानी कुटुंबानं हा सगळा विवाह सोहळा संस्मरणीय ठरवण्यासाठी जय्यत तयारी केली आहे. जाकीदा सुद्धा या लग्न सोहळ्यासाठी आलेला आहे.
काही वेळापूर्वीच आपण दृश्य बघितली, लालू प्रसाद यादव यांनी सुद्धा हजेरी लावली आहे. म्हणजे देशभरातले सगळे जे प्रमुख राजकीय मंडळी आहे, वेगवेगळ्या क्षेत्रातली दिग्गज मंडळी आहे, त्यांनी या लग्न सोहळ्यासाठी हजेरी लावलेली आहे आणि त्यांच्या पाहुणचारामध्ये कुठलीही कमतरता राहू नये यासाठी अंबानी कुटुंबियांनी पूर्ण जय्यत तयारी केलेली आहे. जगभरातले हे सगळे जे पाहुणे आहेत ते किम कार्दशियन ही सुद्धा भारतामध्ये आलेली आहे. जगातली एक मोठी सेलिब्रिटी म्हणून तिला ॲक्ट्रेस म्हणून ओळखलं जातं. याआधीसुद्धा वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी जगभरातले हे सेलिब्रिटी आलेले होते. टोनी ब्लेअरसुद्धा दाखल झालेले आहेत, माजी पंतप्रधान इंग्लंडचे. अंबानी कुटुंबियांचे जगभरातल्या विविध देशातल्या प्रमुख राजकीय नेत्यांसोबत विशेष असे संबंध राहिलेले आहेत. डब्ल्यू डब्ल्यू एफचा स्टार जॉन सुद्धा इथं आलेला आहे आणि त्याची जी युनिक अशी स्टाईल आहे त्या स्टाईलनं तो अभिवादन करतोय सगळ्यांना आणि विशेषतः तरुणांमध्ये त्याची ही स्टाईल खूप लोकप्रिय आहे. जे डब्ल्यू डब्ल्यू एफ पाहतात त्या सगळ्यांना माहिती आहे. आणि आज या विवाह सोहळ्यासाठी त्याने भारतीय असा पेहराव केलेला आहे विशेष. पटकन कुणाला लक्षात येणार नाही की हा तो जॉन आहे जो डब्ल्यू डब्ल्यू एफच्या मैदानामध्ये अनेकांना आडवा करतो. आणि ही जोडी प्रियंका आणि तिचा पती निक जोनास हे सुद्धा या लग्न सोहळ्यासाठी पोहोचलेले आहेत. एका आलिशान अशा कारमधून ते खाली उतरले. सध्या प्रियंका तिच्या पतीसह परदेशात राहते, पण या लग्न सोहळ्यासाठी तिने भारतात हजेरी लावलेली आहे. तर जगभरातले हे सगळे सेलिब्रिटी एकाच मांडवात आपल्याला पाहायला मिळत आहेत. एरवी आपण सोशल मीडिया असेल, टी व्हीच्या माध्यमातून यांना जगभरातल्या कानाकोपऱ्यात बघत असतो.
आणि पण सध्या मात्र या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं ही सगळी वराडी मंडळी आहे बघा. म्हणजे बऱ्याचदा असं असतं की वराडात कोण कोण आलं याची विचारपूस केली जाते, पण हे वराड जगातलं वराड आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि या वराडात जसे सेलिब्रिटी आहेत, जसे बिझनेसमन आहेत, तसे राजकीय मंडळीसुद्धा आहेत. चंद्रबाबू नायडू नुकतेच आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री झालेले, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी आवर्जून हजेरी लावली आहे. आणि मास ब्लास्टर सचिन तेंडुलकर आपल्या कुटुंबियांसोबत या लग्न सोहळ्यासाठी पोहोचलेला आहे. राजकुमार राव राजकुमार रावसुद्धा इथं पोहोचलेला आहे, अभिनेता राजकुमार राव. सचिन तेंडुलकर म्हणजे तेंडुलकर कुटुंबीय आणि अंबानी कुटुंबीय यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध राहिलेले आहेत. मुंबई इंडियन्सच्या माध्यमातून असेल किंवा त्यांचे वैयक्तिक कौटुंबिक नातंसुद्धा खूप घट्ट आहे. कुठल्याही अंबानी कुटुंबांमधल्या किंवा तेंडुलकर कुटुंबातल्या अशा कार्यक्रमामध्ये ते आवर्जून हजेरी लावत असतात. त्यांचं एकमेकांच्या सोबत असणं हे कायम आपल्याला दिसून येत असतं आणि अशा वेळीसुद्धा अगदी तसंच अंबानी कुटुंबीय आणि बच्चन कुटुंबियांचं सुद्धा आहे. बच्चन कुटुंबीय सुद्धा आजच्या या लग्न सोहळ्यासाठी हजर झालेले आहेत. अभिषेक आपल्याला दिसतोय. ऐश्वर्या राय बच्चन सुद्धा या लग्न सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. आणि या सगळ्या सेलिब्रिटींचे फोटो काढण्यासाठी कॅमेऱ्यांचा लखलखाट सुद्धा पाहायला मिळतोय. आता सगळे तारे तारक आहेत आणि मग भाईजान सलमान सुद्धा खास पेहरावामध्ये आपल्याला दिसतोय. सलमान खान पोज दिली सगळ्या कॅमेरामॅनना आणि भगवा अशा प्रकारचा कुर्ता परिधान त्याने केलेला आहे. आणि हळदीच्या कार्यक्रमात काका आणि काकी सुद्धा सहभागी झाले. अंबानी कुटुंबीय एकत्र दिसलं आणि हा सगळ्यांच्या सोबत फोटो काढणारा ऑरी पण इथं दिसतोय, जो सोशल मीडियामध्ये अनेक सेलिब्रिटींच्या अंगावर हात टाकून फोटो काढण्यात ज्याला ओळखलं जातं असा हा ऑरी, जो एक सेलिब्रिटी बनलेला आहे. सेलिब्रिटींसोबत फोटो काढून सेलिब्रिटी बनलेला हा ऑरी आहे.
अनंत अंबानी आणि radhika merchant यांच्या या विवाह सोहळ्यासाठी अनन्या पांडे सुद्धा उपस्थित आहे. तिच्या गॉर्जियस लुकसाठी ती ओळखली जाते आणि तिची एक छबी टिपण्यासाठी सगळे कॅमेरामन तिला विनंती करतायत. ती सुद्धा कोणाला नाराज करत नाहीये. अनंतचं ती मैत्रीण सुद्धा आहे आणि अनंत राधिका यांच्या या लग्न सोहळ्यासाठी खास दोघांचा हा डिझायनर असा ड्रेस सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. अनंत अंबानी आणि radhika merchant आज विवाह बंधनात अडकणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर अंबानींच्या निवासस्थान असलेल्या अँटेलियात एका पूजेचं आयोजन केलं होतं. अंबानी कुटुंबानं शिवशक्तीच्या पूजेचं आयोजन केलं होतं. शिवशक्ती पूजेसाठी बॉलिवूडमधील अनेक प्रसिद्ध गायकांनी उपस्थिती लावली. संगीतकार आणि गायक अमित त्रिवेदी यांनी इव्हेंटमध्ये लाईव्ह परफॉर्मन्स सादर केला. यावेळी त्यानं केदारनाथ चित्रपटातील नमो नमो गाणं गायलं. यावेळी अमितच्या आवाजानं उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. शिवशक्ती पूजेला बॉलिवूडसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आवर्जून हजेरी लावली.
गिरिनंदिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय।
आणि अध्यक्षा श्रीमती नीता अंबानी यांनी अनंत अंबानी आणि radhika merchant यांच्या लग्न सोहळ्याच्या आधी काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं.
काशी के साथ मेरी भक्ति का एक गहरा और विशेष नाता रहा है.
तसंच लग्नाची पत्रिका त्यांनी देवाच्या चरणी अर्पण केली होती.
For me and my family, there's always been important to seek the blessings of the
काशीसोबत माझं एक विशेष नातं आहे. मी आणि माझं कुटुंब कोणत्याही कामाची सुरुवात करण्याआधी देवी देवतांचं दर्शन घेतो, असं नीता अंबानींनी म्हटलं. गंगेच्या किनाऱ्यावर वाजणारी वाद्य संपूर्ण परिसर मंगलमय करतात. काशीमध्ये शांती, भक्तिभाव आणि आनंद अनुभवता येतो. महादेवाचा वास असलेली काशी नगरी पावन आहे, अशा शब्दात नीता अंबानींनी काशी नगरीचं वर्णन केलं.
I've always been fascinated by Kashi.
नमस्कार, जय काशी विश्वनाथ. काशी के साथ मेरी भक्ति का एक गहरा और विशेष नाता रहा है. For me and my family, it has always been important to seek the blessings of our devis and devtas before any auspicious beginning. A few weeks back, I went to Varanasi to pray for my children, Anant and Radhika, before their wedding. I've always been fascinated by Kashi, the oldest living city, the city of light, the cradle of Indian civilization. Throughout Anant and Radhika's wedding celebrations, we have tried to pay a tribute to India's glorious culture and heritage, brought alive by thousands of artisans, karigars, weavers and craftspeople. I am delighted to proudly reimagine and present the purity, positivity and beauty of Varanasi at the wedding. The grace of our gods and goddesses, the blessings of our priests and saints, the piousness of our rituals and traditions. नमस्ते राजेश जी,
नमस्ते मैडम, नमस्ते.
अच्छा लगा आपको यहाँ देखकर.
आप बहुत बहुत अच्छा लगा. आपने हमको बुलाने का वादा किया था, जो कि पूरा आपने किया.
हाँ, आप सब आ गए यहाँ, मुझे बहुत खुशी हो रही है. गंगा किनारे पर बजने वाली शहनाई की वो धुन जो हर शादी को मंगलमय बना देती है, और वही शांति, भक्ति भाव और आनंद जो मैंने काशी में महसूस किए. महादेव यहाँ वास करे, गणपति संग नंदी, जहाँ मंत्रों की गूंज सुनाई दे. पावन है ये नगरी, काशी नगरी.
बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त news eighteen Lokmat.